हाय. सुश्राव्य लेखणीच्या सातव्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. काल पिक्चर बघायला गेले होते आणि राष्ट्रगीत सुरू झालं आणि जर मला पहिलं काही आठवलं असेल तर मला वैभवदादाची राष्ट्रगीत नावाची कविता आठवली. कारण ही जी राष्ट्रगीत कविता वैभवदादांनी लिहिली आहे ती या मल्टिप्लेक्समधली पिक्चर सुरू होण्याच्या आधीची खूप सुंदर लिहिलेली कथा आहे. आणि वैभवदादा मला फार म्हणजे फार आवडतो, अतिशय आवडता कवी आहे तो माझा. आणि इतकं म्हणजे प्रकर्षाने जाणवलं की असं ठरवलं की आज तुम्हाला हीच कविता ऐकवेल, दुसरं काहीच ऐकवणार नाही. तर मला सांगा की ही कविता तुम्हाला कशी वाटली. आणि कविता अशी आहे की पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, उभे राहतो आम्ही. कुणी सुरुवातीला उठतो, कुणी हळूहळू सावरतो, कुणी सुरुवातीला उठतो, कुणी हळूहळू सावरतो. सावधान समजत नाही, विश्राम आठवत नाही. सावधान समजत नाही, विश्राम आठवत नाही. मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी, मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी. व्हायब्रेशनवर थरथरत असतो मोबाईल त्याही वेळी, कुणी आर्त मनाने गातो. कसं आहे ना, तुमच्या माझ्यासारखे अजून काही लोक आहेत ज्यांना राष्ट्रगीत पाठ आहे. तर कुणी आर्त मनाने गातो, आवाज वाढतो थोडा, वळतात शेकडो माना, वळतात शेकडो माना, हा कोण गातो? वेडा. वळतात शेकडो माना, हा कोण गातो वेडा. जो सच्चा असतो त्याला वेडात काढतो आम्ही. कसं आहे, दीडशाणे आहेत अजून. जो सच्चा असतो त्याला वेडात काढतो आम्ही, तो मूक होऊन जातो, मग पुढे पाहतो आम्ही. तो मूक होऊन जातो, मग पुढे पाहतो आम्ही. हे सिंध कुठे आहे हो, हे सिंध कुठे आहे हो, उच्छल की उत्कल बंगा, उच्छल की उत्कल बंगा, आधी यमुना येते ना की प्रायारिटीने गंगा, आधी यमुना येते ना की प्रायारिटीने गंगा. हे कुणी लिहिलंय हो, हे कुणी लिहिलंय? बायको विचारत असते. ताज्या वेफर्सचे पाकीट तेव्हा हातात कुरकुरत असते.
उत्सुकता पूर्ण शिगेला, उत्सुकता पूर्ण शिगेला, पिक्चरची वेळा आली. जय हिंद होताच मग आम्ही पटापट बसतो खाली. छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बाबाला, छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बाबाला, ही जाहिरात होती कसली की विकले कुणी कुणाला, ही जाहिरात होती कसली की विकले कुणी कुणाला. मग कुरवाळत म्हणतो daddy, my poor innocent angel. मग कुरवाळत म्हणतो daddy, my poor innocent angel. अरे अँथम म्हणतात याला, ही भारतवाली जिंगल. भारत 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 घोकले की भारतीय होतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत दिसतं आणि उभे राहतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत सुरू होतं आणि उभे राहतो आम्ही. मला नक्की सांगा आजची कविता तुम्हाला कशी वाटली. तुमच्या कमेंट्सची वाट बघते. धन्यवाद.